नमस्कार, मी रिद्धी वन्ने AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत करते. लोकसभा निवडणूक 2024 मध्ये तिसऱ्या टप्प्यातील हाय व्होल्टेज लढाईसाठी सायंकाळी 5 पर्यंत 53.40% मतदान. congress आणि इंडिया आघाडी राम मंदिरही कॅन्सल करेल, पंतप्रधान मोदींचं वक्तव्य. बीडच्या सभेत विरोधकांवर निशाणा. रुपाली चाकणकरांना वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करा, congress महिला प्रदेशाध्यक्षांची बोचरी टीका. सोलापूरमध्ये राम सातपुते आणि congress च्या कार्यकर्त्यांमध्ये राडा, सातपुते मतदारांवर प्रभाव पडत असल्याचा congress चा आरोप. चंद्रहार पाटील किंवा विशाल पाटील भाजपावर पराभव करतील, जयंत पाटलांचे वक्तव्य. Pankja Munde यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची बीडमध्ये सभा. गोपीनाथ मुंडेंसोबत माझं घनिष्ठ नातं आहे. अहमदनगरचं नाव अहिल्यानगर होणार, फडणवीसांची मोदींसमोर मोठी घोषणा. खरी shivsena आमचीच आहे, चिन्ह आमच्याकडे आहे, यामिनी जाधव यांच्या प्रचार रॅलीमध्ये निखिल जाधवांचे वक्तव्य. परेलमध्ये यामिनी जाधवांची प्रचार रॅली, कार्यकर्त्यांसह सामान्य नागरिकांचाही मोठा सहभाग. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ABnine Marathi news, नजर प्रत्येक घडामोडीवर.